नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला दोन गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यापैकी सगळ्यात पहिली माहिती आपल्या ॲपबाबत आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की शेअर मार्केट मराठीचं जे ॲप आहे ते आता अँड्रॉइड बरोबरच I O S app I O S साठी सुद्धा उपलब्ध झालेलं आहे. म्हणजे अँड्रॉइड आणि I O S अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर आपलं ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल किंवा आयफोन असेल, तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्ही ते अजूनपर्यंत केलं नसेल तर आजच्या आज ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या, कारण शेअर मार्केट मराठीच्या इथून पुढील सर्व सर्व्हिसेस ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येणार आहेत. तर त्यामुळे जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचसोबत कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक दिलेले आहेत. पिन कमेंट असणाऱ्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स असतात त्याच्यामध्ये सगळ्यात वरची पहिली कमेंट जी आहे पिन कमेंट, त्याच्यामध्ये आपल्याला या दोन्ही ॲपचं लिंक दिलेले असणार आहेत. तुम्ही तिथून ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करून घेऊ शकता. तर हे झालं ॲपबाबत, इन्स्टॉलेशनच्या बाबत. सध्या हे ॲप नवीनच लॉन्च झालेली असल्यामुळे आपण ॲप लॉन्च ऑफर ठेवलेली आहे आणि ही ऑफर दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत चालू असणार आहे. आणि ह्या ऑफरचा जरूर फायदा घ्या. याचं कारण असं आहे की अशी ऑफर आपल्याला परत मिळणार नाही. याचं कारण असं आहे की ह्या ऑफरमध्ये आपण सर्व कोर्सेसवर कॅश डिस्काउंट तर दिलेलाच आहे, त्यासोबत आपण एक सर्व्हिस सुद्धा एक महिन्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट दिलेली आहे. काय ऑफर आहे मी थोडक्यात सांगतो. प्रत्येक कोर्सवर तुम्हाला माहिती आहे की आपले दोन मेजर कोर्स आहेत. पहिला आहे ऑप्शन Trading कोर्स आणि दुसरा आहे मनी मशीन कोर्स. तर ह्या दोघांना आणि तिसरा आहे प्रीमियम ग्रुप. ओके, तर ह्या तिघांना एकत्र करून आपला कॉम्बो कोर्स बनतो. ओके, जर तुम्हाला हे सर्व एकत्रित करायचं असेल तर कॉम्बो कोर्सला प्रवेश घेऊ शकता. कॉम्बो कोर्सला आपण तीन हजार रुपयाची सवलत दिलेली आहे. नऊ हजार अधिक चार्जेस अशी त्याची फी आहे. मात्र सध्या सहा हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस इतकीच आपण त्याची फी ठेवलेली आहे. चार्जेसमध्ये आपण कुठलीही गोष्ट जेव्हा ॲपवरनं खरेदी करतो तेव्हा आपल्याला payment gateway charge, internet handling charge द्यावे लागतात. तर त्यामुळे सहा हजार नऊशे नव्याण्णव वर थोडीशी अधिकची रक्कम घालून आपल्याला हा कोर्स घेता येणार आहे. आणि जर समजा तुम्हाला प्रत्येक गोष्ट सेपरेट सेपरेट घ्यायची असेल तर ऑप्शन Trading कोर्सवर साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे. कोर्सची फी तीन हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस आहे. मनी मशीन कोर्सला सुद्धा साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे, फी तीन हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस आहे. ह्या तिन्हीला म्हणजे combo course, option trading course आणि मनी मशीन कोर्सला लाईफ टाईम व्हॅल व्हॅलिडिटी आहे. मात्र जर तुम्ही प्रीमियम ग्रुप घेणार असाल तर प्रीमियम ग्रुपला हजार रुपयाची सवलत आहे आणि एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेसमध्ये तुम्ही एक वर्षासाठी प्रीमियम ग्रुपचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, प्रीमियम ग्रुपला एक वर्षाचीच मुदत आहे. जर तुम्ही ह्यापैकी ह्या चारहीपैकी कोणताही एक ऑप्शन निवडलात तर तुम्हाला एक महिना इंडेक्समधलं रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस जी आहे ही पंधरा जून पासून एक महिन्यासाठी मोफत मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही ह्यापैकी कोणत्याही एका गोष्टीला जर ॲडमिशन घेतलीत तर तुम्हाला कॅश डिस्काउंट बरोबरच रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस एक महिना फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. तर अशी ऑफर इथून पुढे कधीही येणार नाही, ही गॅरंटी मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे ज्यांना ज्यांना या कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर ते लवकरच दहा जूनपर्यंत तुम्ही प्रवेश घेऊ शकता. प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला सर्व पेमेंट ऑप्शन उपलब्ध आहेत, म्हणजे U P I through, net banking through, debit card through, credit card through, तुमचं एखादं वॉलेट असेल तर त्याच्या थ्रू, तुम्हाला जर ई एम आय करायचा असेल क्रेडिट कार्डवर तर त्याच्या थ्रू सगळे ऑप्शन आपल्याला पेमेंटसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर ShareMarket Marathi च्या या ज्या नंबर दिलेला आहे याच्यावर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज पाठवा. हा नंबर दिलेला आहे, पेड कोर्स हे दोनच शब्द लिहा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला अधिकची माहिती दिली जाईल. ही झाली ॲप विषयीची माहिती. आता दुसरी आणखीन एक माहिती तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन बाबत. सध्या मी बाहेरगावी जाणार असल्यामुळे पुढील सूचना मिळेपर्यंत आपली जी लाईव्ह मार्केट सेशन आहेत ही होणार नाहीत याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण दररोज लाईव्ह मार्केट सेशन ठेवतो. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना दररोज असतं, फ्री कोर्सच्या सदस्यांना एक दिवस आड लाईव्ह सेशन अटेंड करता येतं. पण पुढचे काही दिवस मी बाहेरगावी जात असल्यामुळे ही सेशन्स होणार नाहीत याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. जेव्हा सेशन पुन्हा चालू होतील त्यावेळेला त्याची माहिती तुम्हाला सांगितली जाईल. हे झालं मला ज्या गोष्टींची तुम्हाला माहिती द्यायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज निफ्टीमध्ये काय झालं बघा, आज निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग झालं. म्हणजे काल आपण बघू शकतो की काल गॅप डाऊन ओपन झालं होतं, खाली आलं होतं आणि त्यानंतर आपल्याला खूप मोठी तेजी, एक बाउन्स बघायला मिळाला होता. ओके, आणि शेवटी खाली जाऊन क्लोजिंग आलं होतं.
मात्र आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर वरच्या दिशेनं मुवमेंट झाली आणि मी कालच तुम्हाला ॲस्ट्रोनुसार काही सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल दिल्या होत्या. तुम्ही बघू शकता चोवीस हजार आठशे छप्पन ही वरच्या बाजूची रेझिस्टन्स लेवल होती आणि त्याच्या जवळजवळ दहा पॉईंट खाली आज हाय बनला, म्हणजे ह्या रेझिस्टन्सला रिस्पेक्ट केलेला आपल्याला बघायला मिळाला आणि त्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. आता आज जे लाईव्ह सेशन होतं हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी होतं. त्यातल्या एका सदस्यांनी बरोबर ओळखलं होतं की आज अष्टमी आहे आणि अष्टमीच्या दिवशी मागच्या वेळेला मार्केटमध्ये मोठं सेलिंग आलं होतं. आज जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आज सुद्धा मोठं सेलिंग आलंय आणि मागच्या वेळेला मी सांगितलं होतं, ह्या वेळेला मुद्दाम सांगितलं नव्हतं, पण तुम्ही जर असे बारीक बारीक मुद्दे जे मी सांगत असतो हे जर नोट डाऊन करून घेतलेत तर तुम्हाला सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा होईल. तर इथे काय झालं, मोठं सेलिंग आलं, त्यानंतर एक छोटासा बाउन्स पण आला. आज लाईव्ह सेशनमध्ये हे पण सांगितलं होतं की ह्या सेलिंगमध्ये पहिल्या पाच दहा मिनिटामध्ये आपल्याला एक छोटासा स्कॅल्पिंगचा ट्रेड नक्कीच घेता येऊ शकतो. मात्र एकदा ही पंधरा मिनिटाचा लो ब्रेक झाल्यानंतर ही जी खाली कॅन्डल जायला लागली, मी सांगितलं होतं की मी काही ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड नाहीये, हा ट्रेड मी घेणार नाही. कदाचित खूप मोठं सेलिंग इथूनच बघायला मिळेल, पण मी ह्याच्यामध्ये एंट्री घेणार नाही. मी एंट्री कधी घेईन, ज्या वेळेला मार्केटमध्ये एक बाउन्स येईल आणि त्यानंतर जेव्हा सेलिंग स्टार्ट होईल त्यावेळेला मी एंट्री घेणार. आणि तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये एक बाउन्स आला आणि बाउन्स नंतर नेक्स्ट कॅन्डलला आपल्याला ह्या दोन कॅन्डलमध्ये बाउन्स आला. एक तास झाल्यानंतर मार्केटमध्ये सव्वा नऊ नंतर आप-, सव्वा नऊ ते सव्वा दहा झाल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळालं आणि एक मोठं सेलिंग झालं. सेलिंग होत असताना पूर्वीचा जो लो होता तो त्याच्या आसपास बराच काळ थांबलं होतं आणि नंतर तो सुद्धा ब्रेकडाऊन झाला. आणि ही जी लेवल आहे ही सुद्धा आपण ॲस्ट्रोच्या सहाय्यानं कालच मार्केट ओपन होण्यापूर्वी दिली होती. काल तुम्ही बघू शकता ही जी वरची लेवल आहे ही पण ॲस्ट्रो लेवल होती आणि त्याच्या आसपासच ओपन होऊन त्याचा रेझिस्टन्स घेऊन खाली आलं होतं. खाली येताना ह्या लेवलचा सपोर्ट घेतला होता, त्यानंतर वर गेलं. वर जाताना ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला, म्हणजे बरोबर सपोर्ट लेवलचा सपोर्ट, रेझिस्टन्स लेवलचा रेझिस्टन्स घेतला. परत खाली येताना तुम्ही बघू शकता ही काल दिलेली ॲस्ट्रो बेस लेवल होती चोवीस हजार पाचशे अडतीसच्या आस-, पाचशे पस्तीसच्या आसपास. तर आज पण त्या लेवलचा किती मोठा सपोर्ट घेतला गेला, त्या लेवलच्या खाली निफ्टीला टिकणं शक्य झालं नाही. आणि तुम्ही बघू शकता जे क्लोजिंग आलंय ते क्लोजिंग आपल्याला चोवीस हजार पाचशे बेचाळीसच्या आसपास आलंय, म्हणजे पाचशे पस्तीसच्या वर थोडंसं इथे आपल्याला क्लोजिंग आलंय.
म्हणजे ह्या लेवलनं काल सुद्धा आपल्याला सपोर्टचं काम केलं, आज तर दोन वेळा आपल्याला सपोर्टचं काम केलेलं आहे. तर इतक्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला ॲस्ट्रो बेस लेवल काढता येतात, ज्या तुम्हाला पुढे जो ॲस्ट्रोचा कोर्स येणार आहे त्याच्यामध्ये शिकवल्या जाणार आहेत. तर आता उद्या काय होऊ शकतं, हे झालं आज. आज एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं निफ्टीमध्ये. आता आपल्याला थोडंसं एक रिस्की गोष्ट याच्यासाठी झाली आहे की ही लेवल जी आहे चोवीस हजार पाचशे पस्तीसची, ही दोन दिवस टेस्ट झालेली आहे, बरोबर. आता जर ही ब्रेक झाली तर कदाचित ब्रेक होऊ शकते, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि खाली जात असताना आपल्याला समजा ही लेवल ब्रेक झाली तर इथून खाली जायला लागलं तर चोवीस हजार चारशे पन्नासच्या आसपासच आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. चोवीस हजार चारशे पन्नास पर्यंत आपल्याला निफ्टी जे आहे ते खाली जाताना दिसू शकतं. आणि चोवीस हजार चारशे पन्नासची लेवल सुद्धा जर काही कारणामुळे ब्रेक झाली तर चोवीस हजार तीनशे पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. ती लेवल इथे मी दाखवलेली नाहीये, पण चोवीस हजार तीनशे पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा किंमत खाली येऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आता तयार झालेलं आहे. मात्र त्यासाठी काय झालं पाहिजे, पहिल्यांदा ही लेवल ब्रेक झाली पाहिजे. उद्या ती ब्रेक होण्याची शक्यता आहे आणि ब्रेक झाली तर चारशे पन्नास, तीनशे पंच्याहत्तर या लेवल खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. आता समजा गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होईल, वर जायला लागलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. ओके, या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि थोडंसं काय होऊ शकतं, पुन्हा एकदा बाउन्स होऊ शकतो आणि मग वर जात असताना चोवीस हजार सहाशे पन्नास, चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर अशी टार्गेट आपल्याला, आणि ते ब्रेक झालं तर आणखीन वरची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ह्याची शक्यता कमी आहे, पण कधी कधी काय होतं मार्केटला, जसं आज म्हणजे त्या काल आपल्याला मार्केटला खाली ओपन झालं वर गेलं, बरोबर, आज वर ओपन झालं खाली आलं, त्यामुळे मार्केटमध्ये सांगता येत नाही. उद्या खाली जायचं असेल तर कदाचित वर ओपन होऊन थोडंसं वर जाईल आणि मग खाली येईल, बरोबर. असं झालं तर आपल्याला वर जाताना सुद्धा एक छोटंसं टार्गेट बघायला मिळू शकतं. ती टार्गेट सुद्धा तुम्हाला इथे मी सांगितलेली आहेत. आता जर सेलिंग आलं तर आणखीन खाली जाऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला समजलेली आहे. तर हे झालं उद्यासाठीचं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर केलेल्या ह्या विश्लेषणानंतर आपण आता जरा डेली टाइम फ्रेमवर जाऊया. आणि मागचे दोन तीन दिवस सातत्यानं मी हा डेली टाइम फ्रेमचा चार्ट तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये मला तुम्हाला जे दाखवायचं आहे ते आहे आता इथे मोठ्या टाइम फ्रेमवर एम पॅटर्न बनत आलेला आहे. पहिला हाय वर आहे, दुसरा हाय खाली आहे आणि जर हा एम पॅटर्न ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, इथून खाली जात असताना आपल्याला निफ्टीमध्ये मोठी मजल खालच्या दिशेनं मारताना निफ्टी बघायला मिळू शकतं. कदाचित काहीतरी अशी बातमी येईल, त्यामुळे निफ्टीमध्ये आता समजा ही लेवल तुटली तर खालच्या बाजूला मोठ्या प्रमाणावर सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे चोवीस चारशे पन्नास, चोवीस चारशे पंचवीस या लेवलला अतिशय महत्त्व आहे. चोवीस चारशे पंचवीसच्या खाली जर टिकायला लागलं तर मात्र निफ्टीमध्ये एक मोठं सेलिंग आपल्याला अपेक्षित आहे. किती मोठं सेलिंग आहे? कदाचित काय होईल, आपण ह्या लेवलपर्यंत चोवीस हजार पर्यंत सुद्धा येऊ शकतो, त्याच्या थोडंसं खाली पण जाऊ शकतो, पण सध्या आपल्याला ही एवढं टार्गेट नक्कीच त्याच्यामध्ये ठेवता येऊ शकतं. तर हे झालं निफ्टीमध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. निफ्टीच्या ह्या विश्लेषणानंतर आता आपण येऊया बँक निफ्टीमध्ये. निफ्टीमध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण, अ, वरच्या बाजूला, अ, जे रेझिस्टन्स लेवल होता, आधीच दिलेली कालची लेवल होती, त्याचा रिस्पेक्ट केला, खालच्या सपोर्टचा रिस्पेक्ट केला. बँक निफ्टीमध्ये आपल्याला चित्र काय दिसतंय, तर बँक निफ्टीमध्ये चित्र आपल्याला असं दिसतंय की आज गॅप अप ओपन झालं, बरोबर. गॅप अप ओपन झालं, लाईफ टाईम हायच्या वर गेलं, बरोबर. आणि ही लेवल चोवीस हजार, अ, सॉरी छप्पन्न हजार एकशे ऐंशीची मी आधीच देऊन ठेवली होती आणि त्याच्या साधारण पाच दहा पॉईंट खाली आपल्याला हाय बनलाय. म्हणजे आपल्या लेवलला किती योग्य पद्धतीनं रिस्पेक्ट होतो हे तुम्हाला इथे लक्षात आलं असेल. त्यानंतर काय झालं, त्यानंतर एक सेलिंग झालं आणि सेलिंग झाल्यानंतर कुठपर्यंत झालं, ह्या लेवल सुद्धा मी कालपासून देऊन ठेवलेल्या आहेत. ओके, तर ह्या लेवल काल ह्या लेवलला रिस्पेक्ट झाला, आज ह्या लेवलला रिस्पेक्ट झाला, सेलिंग आलं, सेलिंग आलं, ह्या झोनमध्ये सपोर्ट घेतला गेला. मी तुम्हाला सांगितलं होतं हा झोन जोपर्यंत किंमत वर आहे सपोर्ट म्हणून काम करेल, त्याला एक रिस्पेक्ट दिला गेला, इथून खाली आलं, एक बाउन्स आला, वर जाताना परत ह्या लेवलला रिस्पेक्ट दिला आणि इथून सेलिंग झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की खाली जात असताना आपल्याला हे, अ, टार्गेट, हे टार्गेट आणि ब्रेक झाल्यानंतर आणखीन खाली जाताना बँक निफ्टी बघायला मिळाला. आता बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेल ऑन राईज अशा प्रकारचं मार्केट झालेलं आहे आणि सेल ऑन राईजमध्ये, अ, खाली आता पंचावन्न हजार सहाशेच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे. पंचावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरच्या आसपास असणारा आपल्याला पंचावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरची लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, आपण खाली जात असताना खालच्या बाजूला जी टार्गेट आहेत त्यामध्ये पंचावन्न हजार चारशे एक्केचाळीसच्या आसपास एक टार्गेट आहे, पंचावन्न हजार चारशे चाळीसच्या आसपास असणारं जे टार्गेट आहे तिथे जाऊ शकतं. तिथून खाली आलं तर पंचावन्न हजार दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास टार्गेट आहे, इथपर्यंत खाली येऊ शकतं आणि हे आपलं सपोर्ट लेवल आहेच. तर अशा पद्धतीनं आपल्याला खाली जाऊ शकतं. त्याच्याही खाली गेलं तर पंचावन्न हजार एकशे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला आणखीन सुद्धा खाली जाऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला खालच्या बाजूला टार्गेट्स आता ओपन होऊ शकतात जर पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली टिकत असेल तर, पंचावन्न हजार सहाशेच्या खाली टिकत असेल असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. तर त्या दृष्टीनं आपल्याला ही टार्गेट्स लक्षात ठेवली पाहिजेत. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये काय झालं. ओके, आता मी तुम्हाला आज टायमिंग पण दिली होती, बरोबर. आपण ह्या जशा लेवल देतोय तसं टायमिंग पण दिलं होतं. तुम्ही ती टायमिंग जर बघायची असतील तर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जाऊन बघू शकता. दहा वाजून दहा मिनिटाचं एक टाइम दिलं होतं आणि दोन वाजून तीस मिनिटाचं अडीच वाजताचं टायमिंग दिलं होतं. दहा वाजून दहा मिनिटांनी काय झालं तर दहा वाजून पंधरा मिनिटांनी, दहा वाजून वीस मिनिटांच्या आसपास आपल्याला इथे हाय बनलेला दिसतोय. एक्झॅक्ट टायमिंग आपल्याला येऊ शकत नाही, पण एक जवळपास त्याच्या आसपास आपल्याला हाय बनला आणि त्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. अडीचच्या दरम्यान जर तुम्ही बघितलं तर अडीचच्या दरम्यान सुद्धा तुम्हाला लक्षात येईल एक हाय बनला आणि त्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं. तर ह्या ज्या वेळा आहेत ह्या वेळा थोडंसं जर जास्त प्रिसाइजली आपल्याला लक्षात आल्या तर तुम्ही बघू शकाल की त्यावेळेला आपल्याला मार्केटमध्ये काहीतरी मोठी घडामोड घडामोड घडताना दिसून येते. म्हणजे टॉप तरी बनतो, बॉटम तरी बनतो. टॉप बनला तर त्यानंतर मोठं सेलिंग येतं, बॉटम बनला तर त्यानंतर मोठी तेजी येते. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला घडताना बघायला मिळतात. आणि उद्यासाठीच्या ज्या वेळा आहेत त्या ह्या व्हिडिओच्या आपण शेवटी सांगणार आहोत. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर केलेलं विश्लेषण. आता बँक निफ्टीचा चार्ट आपण काय करूया, डेली टाइम फ्रेमवर ओपन करून चेक करूया की बँक निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेमवर आपल्याला कसा दिसतोय. आता तुम्ही इथे जर बघितलं तर काय होतं, मी थोडंसं झूम करतो, तर इथे एक हाय बनला होता, त्यानंतर एक सेलिंग आलं. सेलिंग आल्यानंतर आता हळूहळू तेजी होत होत आपण एक नवीन हाय बनवलाय, बरोबर, आणि आता सेलिंग येतंय. बऱ्याच वेळेला काय होतं, अशा वेळेला जेव्हा सेलिंग येतं त्यानंतर हे सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता असते, बरोबर. त्यासाठी हे दोन तीन दिवसाचे जे लो आहेत हे जर ब्रेक झाले तर मग काय होऊ शकतं, पंचावन्न हजार शंभरच्या आसपास किंवा पंचावन्न हजारच्या आसपास किंमत येताना बघायला मिळू शकते, चौपन्न हजार पाचशेच्या आसपास किंमत येताना, अशा प्रकारे आपल्याला सेलिंग येताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे थोडंसं आता निफ्टी बँक निफ्टीमध्ये सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करणार आहे, या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. सेन्सेक्समध्ये आज गॅप अप ओपन झालं. मी तुम्हाला ह्या लेवल्स दिलेल्या होत्या, ओके, कालच्याच व्हिडिओमध्ये दिलेल्या होत्या, तुम्ही चेक करू शकता. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक्क्याऐंशी हजार आठशेची ही जी लेवल होती त्याच्या अगदी दहा वीस पॉईंट खालनं आपल्याला काय झालंय, यू टर्न आलाय, बरोबर. म्हणजे हे टार्गेट अचीव झालं. मी कालच सांगितलं होतं वर जाणार असेल तर आपल्याला हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे, अशा प्रकारे आपल्याला टार्गेट्स बघायला मिळतील. ती दोन्ही टार्गेट अचीव झाली, त्यानंतर सेलिंग आलं, ही लेवल आपल्याला लक्षात ठेवायला सांगितली होती. त्याच्या आसपास आल्यावर इथे सपोर्ट घेतला गेला. ही लेवल सुद्धा सपोर्टची लेवल होती. हा जो दोन लेवल आहेत एक्क्याऐंशी हजार आणि एक्क्याऐंशी हजार दोनशे हा सपोर्ट झोन आहे. तर इथे सपोर्ट घेतल्यानंतर एक बाउन्स आला. बाउन्स कुठपर्यंत आला? ही जी दिलेली पहिली लेवल होती आणि ही दिलेली दुसरी लेवल इथपर्यंतच बाउन्स आला. आणि ह्या लेवल सगळ्या मी वेल इन ॲडव्हान्स दिलेल्या होत्या. असं नाही की आता सगळं होऊन गेल्यानंतर मी त्या लेवल तुम्हाला सांगतोय. तुम्ही कालचा व्हिडिओ चेक करून सुद्धा बघू शकता किंवा आजचं लाईव्ह सेशन सकाळचं सुद्धा प्रीमियम ग्रुप किंवा पेड कोर्सचे सदस्य असाल तर तुम्हाला बघता येईल. त्यानंतर काय झालं, त्यानंतर परत एक सेलिंग आलं. मग हा जो सपोर्ट होता तो ब्रेक झाला, लेवल टेस्ट करायला परत वर आलं आणि मग फायनल ब्रेकआउट झालं. परत एकदा वर यायचा प्रयत्न झाला आणि परत खाली जात आहे. सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला आता सेल ऑन राईज झालेलं बघायला मिळतंय. सध्या सेन्सेक्स आपल्याला ज्या एरियामध्ये दिसतंय, जर समजा ऐंशी हजार सातशे सदतीस जिथे क्लोजिंग आलंय, ऐंशी हजार सातशे सदतीसलाच क्लोजिंग आलेलं आहे. ऐंशी हजार सातशे सदतीसची ही लेवल मी इथे काढून ठेवली आहे. तुम्ही आता हे सगळं डिलीट करून जर फक्त ही लेवलवर कॉन्सन्ट्रेट केलं, ह्या लेवल ऐंशी हजार सातशे सदतीस आज जिथे क्लोजिंग आलंय ती अतिशय महत्वाची लेवल आहे. त्याच्या खाली जर टिकणार असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, ऐंशी हजार पाचशे पंचवीस पर्यंत आणि त्याच्याही खाली टिकलं तर ऐंशी हजार दोनशे पंचवीस पर्यंत आपल्याला किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. साधारणपणे आपल्याला पाचशे पॉईंटचं सेलिंग सेन्सेक्समध्ये येताना दिसू शकतं जर ऐंशी हजार सातशे सदतीसची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर. तर हे झालं आपल्याला निफ्टी बँक निफ्टी बरोबरच सेन्सेक्सचं केलेलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. शेवटचा भाग सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आपण शेवटी बघणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचा सदस्य होण्यासाठी आपलं व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन केला पाहिजे आणि ह्या सर्व ग्रुपची लिंक जी आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला अँड्रॉइड किंवा iOS यापैकी जे ॲप इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या दिलेली आहे. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. त्यापैकी पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. तुम्हाला आजचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. काल जे लाईव्ह सेशन झालं हा फ्री कोर्सचा पार्ट होता. त्याचबरोबर आपण तीन अतिशय उत्तम असे फ्री कोर्सेस तुम्हाला दिलेले आहेत, ज्यामध्ये पहिला आहे ShareMarket starter course. तुम्ही अगदी नवीन असाल तर तुम्ही हा कोर्स बघितलाच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर टेक्निकल अनालिसिस शिकायचं असेल तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. अतिशय उत्तम, एखाद्या पेड कोर्सला लाजवेल अशा स्वरूपाचा कंटेंट आपण ह्या सर्व कोर्सेसमध्ये दिलेला आहे. तर तिसरा कोर्स जो आहे तो आहे मला ट्रेडर व्हायचा आहे. तर असे तीन फ्री कोर्सेस आहेत. तुम्हाला हे सर्व कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्याचसोबत तुम्हाला जर ह्या फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती व्हॉट्सअप रिप्लायद्वारे सांगितली जाईल. आता हे झालं पहिली लेवल. दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप. तुम्ही आता ॲपमधून प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. त्यानंतर जर तुम्हाला पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्सची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे आणि सध्या ॲप लॉन्च ऑफर आहे. लव जास्तीत जास्त सदस्यांनी या ऑफरचा फायदा घ्या. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सची सर्व माहिती पाठवली जाईल. ह्या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित एक अतिशय उत्तम, म्हणजे हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला जगातला कुठलाही कोर्स करण्याची गरज नाही, तुम्हाला बाकी काहीही शिकण्याची गरज नाही. तुम्ही केवळ ह्या कोर्सच्या सहाय्यानं आणि इतक्या सोप्या पद्धतीनं आपण हा कोर्स शिकवणार आहे की अगदी पाचवीतला सॉरी आठवीतला ते किंवा दहावीतला मुलगा सुद्धा त्याला समजू शकेल, इतक्या सोप्या भाषेमध्ये आपण ह्या चारही शास्त्राच्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या तुम्हाला सांगणार आहोत आणि त्याच्या सहाय्यानं मार्केटला कसं प्रेडिक्ट करायचं असतं हे त्या कोर्समध्ये शिकवणार आहे. हा कोर्स लवकरच चालू होईल. हा मेगा कोर्स असणार आहे, मोठा कोर्स असणार आहे. आजपर्यंत जेवढे कोर्स झाले याच्यापेक्षा सर्वात मोठा असा हा कोर्स असेल. ज्या वेळेला तो लॉन्च होणार असेल त्याची माहिती आपल्याला ग्रुपमध्ये देण्यात येणार आहे. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आता आपण अगदी महत्त्वाच्या भागाकडे आलोय आणि तो महत्त्वाचा भाग म्हणजे ॲस्ट्रो मार्केट अपडेट. आता ह्याच्यामध्ये जे काही मी अपडेट देतोय ते कसे काढायचे असतात हे त्या कोर्समध्ये शिकवलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं उद्यासाठी महत्त्वाच्या वेळा ज्या आहेत ह्या दोनच आहेत, तीन आहेत सॉरी, सकाळी अकरा वाजता, दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी आणि दुपारी अडीच वाजता. तर ह्या तीन वेळा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत आणि ह्या तीन वेळेला मार्केटमध्ये काय होतं हे आपण चेक करू शकतो. त्यानंतर निफ्टी फिफ्टीसाठी महत्त्वाच्या लेवल या मागच्या दोन दिवस आपण देतोय. तुम्ही जर अजूनही रेग्युलर व्हिडिओ बघत नसाल तर तुम्ही बऱ्याच गोष्टी मिस करताय. ह्या लेवल्स तुम्ही काय करू शकता, नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा हा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या चार्टवर ड्रॉ करून ठेवू शकता. निफ्टी नंतर बँक निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल आहेत, सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल आहेत. तुम्हाला आता लक्षात आलं असेल की निफ्टीमध्ये आपल्याला चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर ओके, निफ्टीमध्ये चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर, चोवीस हजार पाचशे पस्तीस या दोन्ही लेवल आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं टेस्ट झाल्यात. त्याचबरोबर बँक निफ्टीमध्ये सुद्धा पंचावन्न हजार नऊशे साठ आणि छप्पन हजार एकशे ऐंशी ह्या दोन लेवल सुद्धा चांगल्या पद्धतीनं टेस्ट झालेल्या आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. तर त्यामुळे या सर्व लेवल तुम्ही ड्रॉ करून घेऊ शकता. मी काय करतो, सपोर्ट आहे निळ्या रंगामध्ये लेवल्स काढतो, रेझिस्टन्स आहे लाल रंगामध्ये काढतो. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा या सपोर्ट आणि रेझिस्टन्स तुमच्या चार्टवर काढून ठेवलेत तर टार्गेट ठेवायला, अनालिसिस करायला आपल्याला ह्या लेवल योग्य पडतात. आता आपण हे झालं ॲस्ट्रोच्या महत्त्वाच्या लेवल्स. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. तुम्ही जर स्क्रीनशॉट घेतला नसेल तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत आजच्या व्हिडिओला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. लक्षात ठेवा की तुमच्या ह्या सूचनांमुळेच आपल्याला हे जे सगळं कंटेंट आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून देता येतो. त्याचसोबत तुम्ही आजचा हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.